बघा माझ्या भाचीने रांगोळी काढली बघा कशी काढले. हॅलो नमस्कार. हे बघा मी कुठे आलेली आहे. मी आलेली आहे आमच्या दोन नंबर बहिणीकडे घोडबंदरला. त्यांच्या इथे तीस एप्रिलला पालखी असते. त्यांची गावच्या देवीची जत्रा असते, पालखी आणि जत्रा असते. म्हणजे आज तीस तारीख आहे तर आज पालखी आहे आणि उद्या जी आहे ती जत्रा होत अस आहे. तर एक तारखेला एक मेला जत्रा असते. तर आता जेवणाचा काय काय बेत आहे आमच्यासाठी तर तुम्हाला मी दाखवते. हे बघा इकडे तिचं काय चालू आहे, बटर चिकनची तयारी चालू आहे इथे. मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते की काय आहे ते. हे बघा इथे लॉलीपॉप तळणं चालू आहे. इथे लॉलीपॉप मॅरिनेट करून ठेवलेला आहे आणि इकडे लॉलीपॉप तळणं चालू आहे. इथे बटर चिकन तयार होत आहे, त्याची तयारी करते ती. इथे हे सगळे बटर चिकनचं वाटण रेडी आहे. इथे चिकन तळून घेतलेलं आहे. आणि ही आहे माझी दोन नंबर बहीण. आम्ही तिघी बहिणी आहोत. हे बघा इथे जे दिसतंय ना तुम्हाला, तिथे ते लॉलीपॉप मी तळत आहे. त्याची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे बहिणीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि मी तुम्हाला दाखवते की आणखीन काय काय तयारी होत आहे ती जेवणाची. तर चला, तर आता ते होतंय चिकन फ्राय, तोपर्यंत चला मी तुमच्याशी गप्पा मारते. हे बघा खूप धमाल असते रात्रभर पालखी, डीजे, डान्स, नाचणं. आत्ता आम्ही येत होतो ना तेव्हा पालखी नुकतीच मंदिरातनं बाहेर निघाली होती. ती पूर्ण बंदरावरनं पूर्ण गाव फिरून प्रत्येकाच्या घराजवळ येते, थांबते, पाया पडल्या जातात, प्रत्येकाला हे आरती कर करायला देतात प्रत्येक घराला आणि मग ती पुढून पुन्हा मग जाऊन मंदिरामध्ये बसवतात. तर त्याची सगळी धमाल मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा आणि माझ्यासोबत राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर हे बघा इथे बटर चिकनचं हे वाटण आहे, ते शिजले शिजतंय. तोपर्यंत बहीण मला इथे टाकून देते. ती बोलली मी तुला टाकून देते, मग तू ते तळ आरामात, कारण ते तळायला कसा म्हणजे वेळ लागतो ना, ते व्यवस्थित फ्राय झाले पाहिजे, डीप फ्राय व्हायला पाहिजे. तर बहीण बोलली की मी तुला टाकून देते. म्हटलं ठीक आहे, तोपर्यंत मी व्हिडिओ काढते. तर हे बघा हे तिचं किचन आहे.
हे जे बटर चिकन आहे ते माझ्या मुलाला खूप आवडतं आणि भाच्यांना पण आवडतं, म्हणून आज खास बटर चिकनचा बेत तिने केलेला आहे. नाहीतर इतर वेळेस आम्ही असं कालवण वगैरेच करतो, पण ती बोलली की आज आपण वेगळं काहीतरी करूया, बटर चिकन करूया. हे बघा, इथे बहिणीने चिकन टाकलेलं आहे बटरच्या त्या ह्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये, आणि इथे मी चिकन टाकलेलं आहे फ्राय करायला. हे बघा, हे बघा, कसं वाटलं तुम्हाला हे माझ्या बहिणीच्या हातचं बटर चिकन? मला कमेंट करून नक्की सांगा. इथे स्मोक देण्यासाठी बहिणीची तयारी चालू आहे. तिने तिथे कोळसे ठेवलेत मधल्या गॅसवरती. हे बघा, दिसले तुम्हाला? हे बघा, इथे माझं चिकन फ्राय झालेलं आहे. हे बघा, हे बघा, आमची पूर्ण तयारी झालेली आहे.
आला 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 आला. हा, बोलो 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 लवकर बोलो.
आम्ही पालखीची वाट बघतोय.
बोलो बोलो मामाला बोलो.
बहीण तयारी करून बसले. आमचं आयुष आहे, हे भाऊजी आहेत माझे.
बोलो मामाला बोलो.
बघा आमचा आयुष कसा तयार झालाय. ही भाची आहे माझी, ती सुद्धा आले पालखीला नाचायला.
टी शर्ट कसं बसू?
ते बघा,
तेच आम्ही विचार केला बा, साडेतीनशेला सुटका.
मस्त डीजे वरती नाचणार आहोत आम्ही.
हा, आता बरोबर वाटते ना? आता कसं, आता बरोबर वाटते ना? लाईट वाली लावू कुठं? लाईट लाव.
हे बघा, माझ्या बहिणीकडे सुद्धा गुलाबाचं झाड आहे. बघा किती छान गुलाब उमलले ना, किती सुंदर आहेत ना.